आज देगलूर येथे ऑपरेशन सिंदूर यशस्वी करून पाकिस्तानातील दहशतवादाचा खात्मा केल्याबद्दल भारतीय सैन्य दलाच्या स्मरणार्थ तिरंगा यात्रेचे आयोजन करण्यात आले. या यात्रेची सुरुवात श्री हनुमान मंदिर कापड बाजार येथून करण्यात आली. तिरंगा यात्रा श्री हनुमान मंदिर ते गुमत बेस मार्गे जामा मस्जिदपासून कॅप्टन शाहिद धाडे चौकापर्यंत काढण्यात आली. यावेळी देगलूर बिलोली मतदारसंघाचे आमदार जितेश अंतापूरकर, माजी नगराध्यक्ष शंकरराव कत्तेवार, माजी सभापती शिवाजीराव देशमुख बळेगावकर, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष अशोक साखरे, संतोष पाटील एरगीकर, भाजपा माजी तालुकाध्यक्ष अनिल पाटील खानापूरकर, संतोष पाटील एरगीकर, शिवसेनेचे महेश पाटील, भाजपा शहराध्यक्ष प्रशांत दासटवार, भाजपा मंडळ अध्यक्ष देगलूर दक्षिण ॲडव्होकेट प्रीतम देशमुख, भाजपा मंडळ अध्यक्ष देगलूर उत्तर शिवकुमार देवाडे, दीपक संगमकर, भावना दाशेटवार, जनार्दन बिरादर आदी मान्यवर उपस्थित होते. या तिरंगा यात्रेत एन एस एसच्या विद्यार्थ्यांनी विशेष सहभाग घेतला होता. येणाऱ्या काळात आम्ही सुद्धा सैन्यदलात भरती होऊन राष्ट्रसेवा करू असं त्यांनी सांगितलं. या प्रसंगी देशाच्या सैन्यदलातून सेवानिवृत्त झालेल्या सैनिकाचा सन्मान देखील करण्यात आला. ऑपरेशन सिंदूर यशस्वी करणाऱ्या भारतीय सैन्य दलाच्या स्मरणार्थ देगलूरात काढलेल्या तिरंगा यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या यात्रेत महिला, पुरुष, विद्यार्थी आणि माजी सैनिक उपस्थित होते. स्पेशल रिपोर्ट मिलिंद वाघमारेसह Mind Light media.
Bharat माता की, भारत माता की, भारत माता की. शहीद जवान, शहीद जवान. वंदे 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 भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
खरं तर देशभक्ती ही आपल्या वर्तनातून, आपल्या वागण्यातून आणि आपल्या कार्यातून दिसून येत असते आणि हेच आज देगलूरकरांनी सुद्धा आपल्या एका या विशेष रॅलीच्या माध्यमातून, तिरंगा यात्रेच्या माध्यमातून एक देशातील जवानांना एक प्रेरणा मिळावी, ताकद मिळावी, आमच्या मागे सुद्धा हा संपूर्ण देश आहे ही भावना त्यांच्या मनात जागृत होई या अनुषंगानं या यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. काय सांगाल सर?
आज आपल्या देगलूर शहरामध्ये तिरंगा यात्रा काढण्यात आली होती. फार मोठ्या संख्येत देगलूरचे नागरिक या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. ही रॅली कुठल्या एका पक्षाची नसून सर्व पक्षाचे त्यात पदाधिकारी सहभागी होते. ही रॅली म्हणजे काही कोणा एका पक्षाचं समर्थन नाही किंवा कोणा एका कार्याचं समर्थन नाही. हे समर्थन म्हणजे आपल्या देशाचं जे जवानांनी जे कार्य केलेलं आहे, ज्या प्रकारे पाकिस्तानला तेथील दहशतवाद्यांना जे चोख असं उत्तर दिलेलं आहे, त्यांना आपण एक त्यांचा सन्मान केला पाहिजे, त्यांच्या कार्याचा गौरव केला पाहिजे. त्या निमित्तानं ही एक यात्रा ही निश्चितपणे या ठिकाणी आपण देगलूरवासियांनी काढली होती. यासाठी मी विशेष अभिनंदन करतो देशाचे सन्माननीय लोकप्रिय यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचं मी करतो, कारण त्यांनी एक मोठं पाऊल उचललं, एक मोठी हिंमत त्यांनी देशवासियांच्या बाजूने, जवानांच्या बाजूने त्यांनी दाखवली. यासाठी मी निश्चितपणे त्यांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो आणि आम्ही समस्त देशवासीय हे जवानांच्या आणि आमच्या नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या पाठीशी निश्चितपणे आहोत, हे आम्हाला निश्चितपणे यातून सांगायचं आहे.
ऑपरेशन सिंदूर हे यशस्वी झालेलं आहे. यानंतर येणाऱ्या काळामध्ये पाकिस्तान सारख्या इतर राष्ट्रांनी सुद्धा आपल्यावरती अशा पद्धतीचे प्रयत्न करणार नाही, ते काय वाटेल येणाऱ्या काळामध्ये? हा जो यशस्वी प्रयोग झालेला आहे, पुढे आपली भारतीय सैन्य दलाची, भारतीय लष्करांची ताकद कशी वाटते?
हे बघा, निश्चितपणे आज आपण पाहताय आपल्या सैन्याने जे उत्तर काल परवाच्या आपल्या हल्ल्यामध्ये पाकिस्तानचं दिलेलं आहे, त्यातून आज समस्त म्हणजे संपूर्ण देशालाच एक चांगला मेसेज गेलेला आहे की भारत आता आपला शांत बसणार नाही, भारत आपलं सहन करणार नाही अन्याय, त्याला प्रत्युत्तर दिलं म्हणजे देणारच. त्यासाठी आमचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचा मी वारंवार उल्लेख करेन की त्यांच्याच पुढाकारामुळे हा निर्णय घेण्यात भारत आज खरं खऱ्या अर्थानं पुढे गेलेला आहे. आज देशाला एक असा मेसेज गेलेला आहे की आज भारत त्या प्रत्येक गोष्टीला प्रत्युत्तर देणार म्हणजे देणार.
ऑपरेशन सिंदूर हे याचे नेतृत्व महिलांनी केलं. खरं तर एकीकडे म्हटलं जायचं की स्त्रियांना स्थान दिलं जात नाही, परंतु आज स्त्री प्रत्येक क्षेत्रामध्ये आहे आणि देशाच्या महत्वाच्या ऑपरेशनमध्ये, राष्ट्रहिताच्या ऑपरेशनमध्ये सुद्धा महिला अत्यंत महत्वाची भूमिका बजावतात, हे सिद्ध झालेलं आहे अनेकदा. आपण हे या रॅलीमध्ये, या यात्रेमध्ये, तिरंगा यात्रेमध्ये सहभागी झाला होता, तर काय सांगाल ताई तुम्ही एक पुढे होणारा नेतृत्व, एक महिलांचं नेतृत्व म्हणून आपण याकडे कसं बघता?
सर्वप्रथम भारत माता की जय. आज जे पण आपण भारत भारताने पाकिस्तानाला जे धडा शिकवलेला आहे त्या सर्व गोष्टींमध्ये आज त्यांच्या प्लॅनिंग एक्झिक्युशन मध्ये आज दोन महिलांनी लीड केलेलं आहे. खूप यशस्वीरित्या त्यांनी ही जी योजना आखलेली होती खूप यशस्वीरित्या पार पाडलेली आहे. आणि नक्कीच दोन महिलांनी जे लीड केलं आहे, भविष्यामध्ये आपल्या देगलूरमध्ये सुद्धा देशाच्या सेवेसाठी महिला प्रशिक्षण घेतील आणि आर्मी फोर्स जॉईन करतील याची मला नक्कीच खात्री आहे. कारण आता जग बदललेलं आहे, हळूहळू देगलूरचं वातावरणही बदलत आहे, महिला पुढे येत आहेत प्रत्येक क्षेत्रात. तर माझी देगलूरवासियांना पण विनंती आहे की आपल्या मुलींना सुद्धा आपण ह्या क्षेत्रामध्ये चान्स दिला पाहिजे. आणि त्या दोन महि माता भगिनींसाठी एकदा आम्ही सर्वजण एकदा म्हणतो, भारत माता की जय.
काय सांगाल ताई, खरं तर महिला ही हम भी किसी से कम नहीं या उक्तीला अनुसरून कार्य करताना दिसतात, काय म्हणता?
हा, भारत माता की जय. खरंच भारत माताच आहे, कारण मातापासूनच सगळं सुरुवात झालेलं आहे. आणि त्याचबरोबर मला असं म्हणावं वाटतं की ज्या दोन महिलांनी आघाडी घेऊन एवढं सगळं पूर्ण काम बरोबर यशस्वीरित्या पार पाडलं, त्याचप्रमाणे आज प्रत्येक क्षेत्रामध्ये सुद्धा महिला हे काम करत आहेत. आणि आपणही जसं जमेल तसं, ज्याप्रमाणे जमेल त्याप्रमाणे आपण करायला तयार राहायला पाहिजे. ठीक आहे, ते तिथं करत आहेत, आपण आपल्या परीने इथं जसं जमेल तशा प्रमाणे आपण इथं करायला पाहिजे. आणि खरंच यासोबत या सगळ्यांची प्रेरणा घेऊन बाकीचे जे घरी बसले त्यांनाही अशी वाटायला पाहिजे की आपणही काहीतरी करायला पाहिजे. ठीक आहे, मला प्रत्येक जणाला सरहद्दीवर जाणं शक्य नाही, पण आपल्या ठिकाणी, आपल्या गावात, आपल्या घरासमोर, आपल्या ह्याच्यामध्ये, गल्लीमध्ये आपण जे काही करू शकतो ते देशासाठी, समाजासाठी आपण केलंच पाहिजे, एवढं सांगत होते.
आज आपण बघताय की आपण या रॅलीमध्ये, तिरंगा यात्रेच्या या रॅलीमध्ये आपण सहभागी झाले होते सगळे तरुण यंग जनरेशन, जे की एन सी सीच्या माध्यमातून तुम्ही या ठिकाणी आलेला आहात. खरं तर एन सी सी ही सैन्य दलासाठी एक सुरुवातीचा एक टप्पा म्हणता येईल किंवा त्या देशाच्या रक्षणासाठी एक सुरुवात आपण म्हणू शकतो. तर तुम्ही सहभागी झाले होतात, तर काय वाटतं तुला, काय भावना व्यक्त करावं वाटतं?
आम्हाला आम्हाला वाटलं की म- चांगलं वाटलं, कारण का म्हणजे आम्हाला पण या याच्यामुळं प्रेरणा भेटेल अजून कधी, म्हणजे आर्मीमध्ये आम्हाला पण जाण्यासाठी यांच्याकडून प्रेरणा मिळेल की आ- यांनी आपल्यासाठी देशासाठी अं, शहीद झालेले आहेत आणि एवढं हे आपल्याला भेटणं म्हणजे आपलं कर्तव्य आहे, आपलं पार पाडणं. एनसीसी म्हणजे आमची एक सेकंड आर्मीच आहे आणि आम्हाला सगळं एनसीसी मध्ये आर्मीचं कशा प्रकारे असलं काय नाही सगळं माहिती भेटलेली असते याच्यामध्ये. आणि आमचे सगळे हे सगळे आहेत हा एनसीसी मध्ये, तर यांना पण प्रेरणा चांगली भेटली की हे फर्स्ट इयर नवीन भरती झालेले होते, तर यांना चांगलं वाटलं की अं, आपल्या ह्याच्यासाठी त्यांनी देशासाठी काहीतरी करतील पुढे चालू.
म्हणजे आपल्याला यातून चांगल्या पद्धतीची प्रेरणा मिळते आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपण देशाच्या संरक्षणाकरता आपण काम करावं असं वाटतं.
हा हा येणाऱ्या आम्ही तयार आहोत, अजून काय देशासाठी आपण तयार आहोत.
एक आज देशासाठी आणि राष्ट्रासाठी बलिदान देणाऱ्या सर्व सैनिकांच्या अभिवादनपर आपण या ठिकाणी तिरंगा यात्रा रॅलीचं आपण आयोजन करण्यात आलं होतं. खरं तर ही रॅली अनेकांना प्रेरणा देणारी ठरते आणि जे राष्ट्र हितासाठी, राष्ट्रासाठी ज्यांनी बलिदान दिलं त्यांना एक विनम्र अभिवादन ठरतं. काय सांगाल आपल्या या रॅलीचं आयोजन नेमकं काय होतं आणि कुठून कुठून ही रॅली आपण सुरू केली होती, काय नेमकं भूमिका होती यामागची?
अ, सर्वप्रथम मी आता या युद्धामध्ये जे जवान शहीद झालेत त्यांना मी अभिवादन करतो आणि त्यांना वंदन करतो.
पहलगाममध्ये जो अतिरेकी हल्ला झाला होता त्या हल्ल्याचं उत्तर म्हणून भारतीय सैन्य दलानं जे पाकिस्तानला उत्तर दिलेलं आहे, ना भूतो ना भविष्यती उत्तर दिलेलं आहे. या त्यांच्या उत्तरामध्ये पाकिस्तानचं एवढं नुकसान झालेलं आहे की जवळपास वीस वर्ष सुद्धा ते भरून न निघणारं नुकसान झालेलं आहे. अशी एवढं पराक्रम गाजवल्याबद्दल सैनिकांचं अभिनंदन करणं गरजेचंच आहे, आपलं कर्तव्य आहे. कारण आपण इथे देशामध्ये जे सुरक्षित आहोत, सैनिक आपले सीमेवर दिवस रात्र उन्हात पावसात थंडीमध्ये तैनात राहतात, त्यामुळं आपल्याला त्यांचं अभिनंदन करणं गरजेचं आहे, त्यांचा अभि आभार व्यक्त करणं गरजेचं आहे. या दृष्टिकोनातून देगलूरमधील सर्व राजकीय पक्षांनी मिळून खरं तर ही रॅली आपण काढलेली होती. आज देगलूर शहरातील मुख्य बाजारपेठेतील हनुमान चौक येथून ही रॅली जामा मस्जिद हॉटेल बेस तिथून कॅप्टन शहीद कॅप्टन द्याडे चौक स्मारक जे आहे तिथं आपण तिथं समारोप केलेला आहे. त्या समारोप प्रसंगी आपण जे सीमेवर देश भारत मातेची सेवा करून जे सेवानिवृत्त झालेले सैनिक आहेत, आमचे इंगोले साहेब असतील, धामेकर साहेब असतील, सुलफुले साहेब असतील, सागर साहेब असतील, हे जे आता उपल जे आता देगलूर शहरात होते उपलब्ध, त्यांचा आम्ही सत्कार केलो, त्यांचा आम्ही आभार व्यक्त केलो, सन्मान केलो. आणि आदरणीय आमदार जितेश भाऊ अंतापूरकर यांनी सर्व उपस्थितांचं आभार व्यक्त केले, सैनिकांना त्यांनी सुद्धा अभिवादन केले, भारतीय सैन्य दलाचं त्यांनी सुद्धा अभिनंदन केले. त्यांच्या सन्मानार्थ जी रॅली काढण्यात आली होती त्यामध्ये माता भगिनी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात, सकाळची वेळ आहे, पावसाचं वातावरण आहे आणि आज लग्नाची खूप मोठी तिथी असून सुद्धा आज सर्वांनी इतक्या मोठ्या प्रमाणात उपस्थित होते, त्यामुळे सर्वांचे त्यांनी आभार व्यक्त केले. आणि मी सुद्धा भारतीय सैन्य दलाला अभिवादन करतो, त्यांचा सन्मानार्थ मी त्यांचा अभिवादन करतो आणि त्यांचं अभिनंदन व्यक्त करतो.
काय सांगाल, ही रॅली विशेष रॅली म्हणून आपण देगलूरकरांनी केली होती, काय वाटतं?
पहलगाम येथे झालेला भ्याड हल्ला अतिशय वेदनादायक, अतिशय मनाला दुःख देणारी घटना होती. त्याला प्रत्युत्तर म्हणून आपल्या भारतीय सैनिकांनी पाकिस्तानमध्ये घुसून या भारतीय सैनिकांच्या समर्थनात भारतीय सैन्याच्या पाठीशी पूर्ण भारत देश आहे हा संदेश देण्यासाठी आज या ठिकाणी तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या निमित्ताने आपल्या देगलूरचे भूमिपुत्र शहीद सचिन वनंजे यांना सुद्धा या ठिकाणी मी एक संदेश मी आदरणीय मोदीजींना या ठिकाणी या प्रसंगी देऊ इच्छितो इथून पुढे अशी जर घटना होत असेल तर गोली का जवाब बारूद से असा प्रत्युत्तर इथून पुढे मोदीजींना दिलं पाहिजे. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.